नमस्कार मंडळी, आपण पाहत आहात माजलगावमधील एक प्रगतशील शेतकरी सुमितजी कदम साहेब यांनी मागच्या वेळेस दोन हजार चोवीसमध्ये दोन एकरमध्ये ऐंशी कट्टे काढण्याचा पराक्रम गाजवला आहे. आज त्यांच्याकडून थोडीशी माहिती घेऊ की तुम्ही कशी शेती करता. नमस्कार कदम साहेब.
नमस्कार नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघू शकता आम्ही तुम्ही आमच्या रानात आलेला आहे.
हा.
तुम्ही आज बघू शकता इकडे इकडे हे बघा, सोयाबीनला माल कसा लागलेला आहे, मस्त लागला आहे का नाही?
हो हो, एक नंबर.
ह्याच्यामध्ये एक नंबर माल लागलेला आहे. तुम्ही बघा, हे फुलामध्ये हे अजून ह्याचं बी अजून तर जरा हे होईल शेंगामध्ये.
हां,
हिनी मस्तपैकी आमचं आता ह्यावेळेस मला टार्गेट शंभर कट्ट्याचं आहे दोन एकरमध्ये. तरी बघूच आता, आम्ही मेहनत घेतलेली आहे. आमच्या मामांनी त्यांनी फवारणी केलेली आहे आठ दिवसापूर्वी. फवारणी करून आता आता हे पाऊस जरा ओल्ला आहे, तरी बघूत आपण आता अजून का.
तर कदम साहेब, मला एक विचारायचं, तुम्ही ह्या एवढं प्रगतशील असं पीक घेतात, अं, तुम्ही फवारणी किती करता या पीक सोयाबीन पिकात?
फवारणी आम्ही फवारणी आता याच्या पहिले आम्ही दहा दिवसापूर्वी आम्ही एक सोय फवारणी केली होती, पण ती फवारणी जरा झाली म्हणून जरा बरं वाटलं जरा, आणि पाऊस कंटिन्यू होता म्हणून जरा थोडेफार तुम्हाला पिवळं दिसेल कुठं कुठं, ते बी जरा या फवारणीमध्ये गेलं.
हां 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 हां
आता चार पाच दिवसांनी अजून एक दुसरी फवारणी करणार आहेत शेवटची. त्या शेवटची फवारणी केल्यानंतर तुम्ही आता त्याचा आम्ही एकदा शंभर कट्ट्याचे ह्यावेळेस टार्गेट ठेवलेला आहे. तरी बाकी शंभर कट्टे झाले आम्ही तुम्हाला काढते काढते वेळेस अजून एक व्हिडिओ करून तुम्हाला हे पब्लिश करू.
ओके ओके. बरं कदम सर, मला एक विचारायचं आहे की लोक म्हणतात ऊस खूप परवडतंय, हा असं लोकांचा भ्रम झालेला आहे, आणि तीन महिन्याचं पीक आहे सोयाबीन पीक, बरोबर? तर अं, मला सांगताल का कसं म्हणजे या ऊसामध्ये आणि सोयाबीनच्या पिकामध्ये फरक काय, म्हणजे उत्पन्न शेतकऱ्यासाठी कसं राहील?
पण हे असं आहे की ऊसाला कसं आहे, ऊसाला एक ठराविक भाव ठरलेला आहे कारखान्याकडून तीन हजार प्रति टन म्हणून. त्याच्यामुळे लोकांना ते हमखास पीक वाटते म्हणून ते लोक तेच करतात. पण सोयाबीनचं कसं आहे, याला कधी छत्तीसशे कधी बत्तीसशे, जास्त आवक असली तर कमीत कमी ते तीन हजारावर जाते जास्त. त्याच्यामध्ये खर्च निघत नाही, काय निघत नाही. याला खुरपणी करावं लागते, पान द्यावं लागते, ह्याला खत टाकावं लागते, सगळं करावं लागते, हे निघत नाही. त्याच्यामुळे लोक जास्तीत जास्त सोयाबीनपेक्षा ऊसाकडेच वळत आहेत. तरी आम्ही ह्या वेळेस डेअरिंग करून तर सोयाबीन केलेली आहे.
पण पण अं, सोयाबीन हे पीक चांगलं आहे केलं तर.
नाही, एक नंबर पीक आहे, चांगलंच आहे. आता ह्या हे सोयाबीन झाल्यानंतर आमचा एक मित्र ते आता प्रोडक्शन चालू करणार आहे त्याला सोयाबीन तेलाचं. तर त्या त्यानंतर त्या त्याला एक्सपोर्ट करता येईल इथून. बघूत मग आपण.
हा, अतिशय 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 छान.
ते जर आमचं असे मित्र जर चांगले मोठे झाले तर आम्हाला हे करता येईल सोयाबीन.
हो, चालेल चालेल, धन्यवाद कदम सर, तुम्ही अशी आज उत्कृष्ट माहिती दिली त्याबद्दल अ, तुमचे मनपूर्वक आभारी आहे.
धन्यवाद.
हे पहा कदम यांचं शेत आणि गावाच्या माजलगाव शिवाराच्या जवळच डॅम आहे. डॅमच्या कडेला हे सोयाबीन आहे त्यांचं. मुबलक पाणी साठा, अति आ- आ- अजून जास्त पाणी साठा असून सुद्धा ते सोयाबीन पिकाचा हे करतात, त्याबद्दल खरंच त्यांच्याकडून काहीतरी शिकायसारखं आहे. आणि त्यांचं शिक्षण बी अ, जास्त झालेलं आहे, डी फार्मसी झालेली आहे, तरी पण ते सोयाबीन शेतकरी शेतकरी जगला पाहिजे, शेतकरी टिकला पाहिजे या दृष्टिकोनातून ते शेती करतात. अतिशय चांगलं वाटलं. धन्यवाद मित्रांनो. आप.